Chhatrapatisambhajinagar जिल्ह्यातील वेरूळ अजिंठ्याच्या लेण्या केवळ महाराष्ट्रच नाही तर देशभराला लाभलेला हा वारसा आहे. आत्ता मी उभा आहे वेरूळच्या लेणीच्या समोर आणि आत्ता तुम्हाला समोर ही कैलास लेणी या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीने इथे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या ठिकाणी शस्त्रधारी पोलीस तैनात केले गेलेले आहेत. केवळ वेरूळच नाही तर अजंठा याबरोबरच घृष्णेश्वर आणि जायकवाडी धरणावर देखील शस्त्रधारी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रत्येकाची या ठिकाणी कसून चौकशी केली जाते आहे. त्यांच्याकडे बॅग असतील तर त्याची देखील या ठिकाणी तपासणी केली जाते आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे हा दक्षता प्रशासनाच्या वतीनं घेतली गेलेली आहे. आणि आता आपण पाहतो की पर्यटकांच्या कशा प्रकारची तपासणी केली जाते. 3 स्तरावरती तपासणी केली जाते. या मुख्य गेटवर त्याआधी येण्याआधी देखील तपासणी केली जाते आहे. वेरूळ, अजिंठा, त्याचबरोबर जायकवाडी जे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं मातीचं धरण आहे त्या ठिकाणी देखील सायरन लावण्यात आलेले आहेत. पर्यटकांना पुढील 8 दिवस तिथं जाण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगर हे महाराष्ट्राच्या पर्यटनाची राजधानी आहे आणि त्यामुळे इथे कुठलाही अनुचित प्रकार युद्धजन्य परिस्थितीच्या दरम्यान घडू नये त्यामुळे पोलिसांच्या वतीनं खबरदारी या ठिकाणी घेतली जाते, प्रशासनाच्या वतीनं खबरदारी घेतली जाते आणि प्रत्येक ठिकाणी शस्त्रधारी पोलीस या ठिकाणी तैनात केले गेलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी 3 शस्त्रधारी पोलीस तैनात केले गेलेले आहेत आणि शासनाच्या वतीनं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठीची दक्षता घेतली जाते. प्रत्येक पर्यटकांची अशा प्रकारे बॅग आणले असतील तर त्याची देखील तपासणी केली जाते आणि प्रशासनाच्या वतीनं युद्धजन्य परिस्थितीमध्ये पुरेशी काळजी या ठिकाणी घेतली जाते. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Verul, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.